आता उद्या संडे आहे आणि उद्या जे आहेत ना लक्ष्मी माता बसणार आहेत. सो आपण नाही का उद्या आपण जाणार आहोत लक्ष्म्यांसाठी. तर आज म्हटलं जी छोटी मोठी पावसामुळे जी कामं राहिली होती ना, जसं की माझं ते एक जे झाड खाली पडून फुटलं होतं, तर त्या झाडाचं एक ना रिपोर्टिंग करून घेऊ आज का. तर आता मी 2-3 दिवस नसणार आहे, तर त्याला बहुतेक तरी ना मीन्स त्याच्यामधून पूर्ण जेवढे आपण पाणी टाकतो ना ते पूर्ण पाणी लीक होऊन जातं. तरी मला ते भरपूर जेव्हा पडलं ना त्याच्यानंतर 2 दिवसातच करायचं होतं, पण ते काय माझा मुहूर्तच घडत नव्हता. मग मी म्हटलं चला आज तरी करून घेऊया, आज वेळ आहे आपल्याकडं आणि आज आम्हाला बॅग्स पण पॅक करून घ्यायच्या आहे. आता कुठलंही झाड आहे ना खरेदी करणं हे खूप सोपं आहे, पण झाडांचं मेंटेनन्स खरंच खूप अवघड काम आहे. कारण एका झाडाला पाहायला गेलोत का नाही दुसरं झाड काही नाही तर काही रिझन होतं आणि ते खराब व्हायला सुरू होतं किंवा काहीतरी प्रॉब्लेम होतोच. तरी मी आहे ना भरपूर त्यांची केअर करते, त्यांना वेळेवर आहे ना जे त्यांचं खाद असते ते टाकते आणि ते नीम ऑइल वगैरे पण टाकते की कीड पडू नये यासाठी, आणि ग्रीन राहण्यासाठी सुद्धा मी झाडांना भरपूर काही वापरते. पण तरीही आहेत ना काही नाही तरी काही थोडासा तरी इश्यू होतो आणि ते झाड थोडं नाही तर थोडं खराब व्हायला सुरुवात होते. आणि एवढी मेहनत घेऊन जर आहे ना झाड खराब व्हायला सुरू झालं ना तर आपल्यालाच खूप खराब वाटतं की एवढी मेहनत घेतली आणि आपलं झाड ग्रो करत नाही आहे असं आपल्याला वाटत राहतं. तर बाकीची जी झाडं आहेत ना तशी तरी माझी पूर्ण झाडं आहेत ना हेल्दीच आहे, म्हणजे काही प्रॉब्लेम येत नाही. पण एक दोन जी नवीन झाडं आणलेली आहेत फ्लावर्सची, जसं ते शेवंतीचं झाड झालं आणि हे आता torniya दाखवलेलं तुम्हाला ते झाड, आता त्या झाडांचं आहे ना मला जास्त काही माहिती नाही माहीत, मीन्स माहिती नाहीच आहे मला त्या झाडांची. आणि मी घेताना आहे ना फक्त त्यांच्या फुलांना पाहून आहे ना मीन्स असं होतं ना की एखाद्या फुलाचं खूप जास्त अट्रॅक्शन होतं, तसं होऊनच मी त्यांना घेतलेलं आहे. आणि त्या लोभाच्या भावात मी त्याला घेतलं, पण आता आहे ना मला ते मेंटेनन्ससाठी भरपूर जड जात आहे. तरीही ट्राय करत आहे, गुगलवर वगैरे सर्च करत आहे की त्याचं मेंटेनन्स कसं आहे, त्याला किती दिवसाला पाणी, किती तासाला पाणी द्यायचं आहे किंवा त्याला आपल्याला वेगळं काही टाकता येतं का, हे सगळं मी ट्राय करत आहे. तर आपण आता पाहूया की कुठपर्यंत काय नाही ते झाड व्यवस्थित आपल्याला साथ देतं. तरी माझे प्रयत्न तर चांगलेच आहेत की मी त्याला छान असं मेंटेन करू शकेल. आणि आता बाकीची जी पूर्ण झाडं आहेत ना माझी ती छानच ग्रो करत आहेत, म्हणजे कुठंच काही प्रॉब्लेम पण येत नाही. पण हे 2-3 जे झाडं सोडली ना तर मलासुद्धा लक्षात येत नाही आहे की काय करू. तर पाहूया आता, गुगल बाबा की जय म्हणायचं आणि सगळं करायचं, तर कुठे तर कुठे सक्सेस मिळेलच. ओके, मग आपण ट्राय करू अजून त्याला छान ग्रो करण्याचं. गिवअप तर लवकर देणार नाही मी झाडांसाठी, कारण खूप मेहनत लागलेली आहे आणि मी खूप इन्व्हेस्टसुद्धा केलेला आहे आणि माझी आवडसुद्धा आहे ती. असं नाही आहे की मी खूप बळजबरी करते, पण माझी ती आवड आहे आणि मला ते करायलासुद्धा खूप आवडतं. त्यामुळे मी आहे ना आता माझ्याकडे भरपूर व्हेरायटीची झाडं आहेत आणि सगळे जे आहेत ना ते इंडोर प्लांट्स आहेत, तर त्याला आता तेवढा मेंटेनन्स लागत नाही, पण तरीही मी माझ्या पद्धतीनं जेवढं होईल तेवढं तरी मी करतेच त्यांना. पाहू आणखी एक झाडाचा काय प्रॉब्लेम होतो माहिती आहे का, तुम्हाला दाखवते.
हे आहे माझं क्रोटॉनचं प्लांट आणि हे प्लांट आहे ना, याच्या या पानांच्या कलरमुळं जे आहे ते खूप अट्रॅक्शन देतं आणि याचं मेन अट्रॅक्शन आहे या पानांचा कलर. आणि माझ्या जे क्रोटॉनचं झाड आहे ना, त्याला आता येत आहेत असे green plants, sorry green leaves. आता हे पुढं चालून ग्रीन हो असे मल्टी कलर घेतील का असेच ग्रीन राहणार आहे ना, हे सुद्धा मला लक्षात येत नाही आहे. म्हणजे ज्या झाडाचं मेन अट्रॅक्शन आहे ह्यांचा कलर, तेच चेंज होत आहे. आणि हे जसं आणलेलं आहे ना तसं मी ह्याला काही चेंज केलेलं नाही आहे, जसं आहे तसंच आहे. पण तरीही याचे पानं आहेत ना ग्रीन येत आहेत, जेही नवीन लीव्ज येत आहेत ना त्या ग्रीन उगवत आहेत. आता काय करू मला हे पण कळत नाही आहे आणि त्याचा कलर काय चेंज होत नाही आहे. आता हे जे पान आहे ना हे खूप मोठं झालेलं आहे, पण याचा कलर ग्रीनच आहे, मल्टी कलर काही येत नाही आहे त्याला. तर हा प्रॉब्लेम कशामुळे होत आहे हे सुद्धा मी गुगल बाबामध्येच चेक केलं, पण काही कळत नाही आहे नेमका प्रॉब्लेम कुठं होत आहे. तर आता एखाद्या वेळेस नर्सरीला जेव्हा जाईल ना तेव्हा त्यांना विचारते की ह्याचा असा काय प्रॉब्लेम होत आहे किंवा याला काही वेगळं टाकावं लागतं का, खत वगैरे किंवा काही असं वेगळं मिळतं का, तर ते पण पाहू. कारण हे जे झाड आहे ना माझं सर्वात फेवरेट झाड होतं, याचं पानांच्या कलरमुळे मी अट्रॅक्ट झाले होते म्हणून मी आणलं होतं हे झाड. पाहू आता असे छोटे छोटे प्रॉब्लेम्स का होतात जेव्हा आपण प्लांट्स आणतो ना तर इतके छान असतात आणि घरी आणल्यानंतर असे का प्रॉब्लेम्स क्रिएट करतात बरं. किती छान केअर करतो. आणि तेच जर ना आपण हे प्लांट्स बाहेर असतील तर आता तुम्हाला बाहेर ना पावसाळ्याचं दाखवते काही वेळेस गेलं तर वेली आहेत ना इतक्या अशा पोल्सवर अशा छान पद्धतीने ना चढतात आणि गच्च भरून जातात वेली. आणि तेच आपण घरी आणतो तर त्या वेली चढतसुद्धा नाही आणि छान ग्रो पण करत नाही. आता बाहेरच्यांना तर काही मिळतसुद्धा नाही आणि केअर पण घेतली जात नाही त्यांची तेवढी, तरीही ते प्लांट एवढं छान ग्रो करतं आणि घरी एवढी केअर घेऊनसुद्धा आहे ना प्लांट्स असे त्रास देतात यार. बघू आता या क्रोटॉनचा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा लागेल मला. हे एक ना torniya प्लांट आहे आणि ह्याला आणून मला भरपूर दिवस झालेले आहे. आता हे याला आहे ना खूप पाणी लागते, हे खूप जास्त मेंटेनन्सचं झाड आहे. आता याला डेली आहे ना तुम्हाला 2 ते 3 वेळेस पाणी द्यावंच लागतं आणि याला फ्लावर्स खूप सुंदर येतात. मी याच्या फ्लावर्सला पाहूनच हे जे झाड आहे ना हे घेतलं होतं, पण मला माहिती नव्हतं की ह्याला एवढा जास्त मेंटेनन्स लागेल, कारण माझ्या घरात आहे ना पूर्ण जी झाडं आहेत ती लो मेंटेनन्सची आहे. म्हणून मी सांगते की ज्यांच्यानी मेंटेनन्स होत नसेल ना त्यांनी हे झाड आहे ना परचेस करूच नका. फक्त दिसायला सुंदर दिसतं पण याला खूप जास्त केअर लागते. आणि याचे फ्लावर्स पण आहेत ना एक दिवस टिकतात, जास्त दिवस नाही राहत, पण डेली एक एक 10-15 तरी फ्लावर्स याला येतात. एक सुकलं की दुसरं रेडीच असते.
आता 2-3 दिवस झालं हे पावसामध्येच ठेवलेलं होतं, तर याचे जे पानं आहेत ना ती थोडीशी खराब झाल्यासारखी झाली. आणि याच्याबद्दल मला जास्त काही माहिती नाही आहे, फक्त याचे फ्लावर्स पाहूनच मी या झाडाला आहे ना परचेस केलं होतं नर्सरीमधून. असं सुंदर दिसतं हे झाड. हे बघा, याचे फ्लावर्स किती छान आहेत ना. याच्यामध्ये 2-3 कलर होते, पण मी हा पर्पलच उचललेला आहे. ब्लूसुद्धा आहे आणि व्हाईटसुद्धा होता. मी पार्लरला आले. असं सणावाराला थोडंसं पार्लरमध्ये गेल्यावर बरं पण वाटतं आणि थोडं स्किन पण छान राहते. मेन म्हणजे ना माझे आयब्रोज खूप वाढलेले होते, मग मला तेच करायचं होतं आणि घरापासून एक 5 मिनटाच्या अंतरावरच आहे. तर इथं पाहते तर काय किती सुंदर असा गणपती इथं बसवलेला आहे या अपार्टमेंटमध्ये. खूप छान आहे गणपती. असं तर मी काही सहसा पार्लर वगैरेला जात नाही, गेलं तर फक्त आयब्रोज करते आणि बाकी मग काही करत नाही. पण यावेळेस विचार चालू आहे की आपण वॅक्स घरी न करता पार्लरमध्येच करून घेऊया, कारण आता तेवढी एनर्जीसुद्धा नाही आहे माझ्यामध्ये. सो चला मग.
हॅलो फ्रेंड्स, आता आम्ही चालल्या गमत खायला.
हो, आमच्या वेदाला आता जेवण केल्यानंतर गमत खायची आहे, म्हणून आम्ही चाललो गमत खायला. चला आता तुम्हाला पण दाखवतो आम्ही कोणती गमत खाणार आहे. ओके ओके वेदा, काय खायचे सांग, काय खायचे?
हो. तुझ्या.
ठीक ठीक आहे, आम्ही तुम्हाला दाखवतो आता आम्ही कुठं जाणार आहे. थोडंसं दूर आहे आम्हाला, पण आम्ही जाणार आहे. ओके, आमच्या वेदासाठी. नाही, आपण ते घेऊ, रेड वेल्वेट.
हे I love it.
इकडं इची गडबड बघा.
इथं बघ, इथं बघ.
वेदांतीला आहे ना काय काय घेऊ काय काय नाही कळत. नाही
मम्मी हे आणि हे ना.
गडबड आमची. काय
झालं.
खुश हा? हे घेऊ वेदा.
रोज नाही तर कधीतरी असं मुलांना आणि मुलांसोबत टाईम स्पेंड केला किंवा त्यांना कुठं बाहेर जरी घेऊन गेलं ना तरी तेही छान एन्जॉय करतात आणि आपल्याही मनाला कुठं ना कुठं छान वाटतं की हां, आपले लेकरंसुद्धा छान एन्जॉय करत आहे. आता ह्या दोघी खूप खुश होत्या आणि त्या फूड पण छान एन्जॉय करत होत्या. आणि इथं आहे की नाही आमच्या दोघींचा लाड असा एकमेकांवर उमलून पडत होता. आम्ही कधीही आमचं असं होतं बरं, आमचं अचानकच प्रेम उतू जातं. आता तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ.